राज्यातील सव्वीस सहकारी बँकांची कोर्टानं कोर्टामध्ये आता धाव त्यांनी घेतलेली आहे. सहकारातील नव्या नियमांमुळे संचालकांचे धाबे दणाणले. सलग दहा वर्षच संचालकपदी राहता येईल का येईल हा यापूर्वी कमर्शियल बँकांना लागू असलेला नियम आता सहकारी बँकांना सुद्धा लागू होणार आहे. या नव्या नियमानुसार निम्मे संचालक अपात्र होण्याची शक्यता आहे. कायदा झाल्यापासून पुढे त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी नागरी बँक असोसिएशननं आता कोर्टात धाव घेतली आहे. राज्यामध्ये एकूण चारशे अठ्ठावन्न सहकारी बँक आहेत. प्रत्येक बँकेमध्ये साधारण सतरा ते एकोणीस संचालक आहेत. तर नव्या नियमाविरोधात कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे, कारण या नव्या नियमानुसार निम्मे संचालक अपात्र होतील अशी भीती आहे आणि त्यामुळे आता सहकारातील नव्या नियमांमुळे संचालकांचे धाबे दणाणलेले आहेत. निम्मे संचालक यामुळे अपात्र होतील, दहा वर्षच त्यांना पदावर राहता येईल असा नवा नियम आहे आणि त्यामुळे त्यांनी आता कोर्टात धाव घेतलेली आहे.
Zee चोवीस तास.